आमदार शरद सोनवणे यांचेवर अँट्रोसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करा, ट्रायबल फोरमचे पांढरकवडा ठाणेदारांना निवेदन. पुणे जिल्ह्यातील जुन्नूरचे आमदार शरद सोनवणे यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 अंतर्गत गुन्हे दाखल करून त्यांचे विधिमंडळ सदस्यत्व रद्द करण्यात यावे, अशी मागणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ट्रायबल फोरम यवतमाळ जिल्हा उपाध्यक्ष अंकित नैताम यांच्या नेतृत्वात आदिवासी समाजबांधवांनी केली आहे. या संदर्भात आज दिनांक 27 जुलै रोजी 2 वाजता पांढरकवडा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. पुणे जिल्ह्यामधील जुन्नर तालुका पंचायत समिती सभागृहात शासकीय कामाचा आढावा घेण्यासाठी दिनांक 25 जुलै रोजी आमदार शरद सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली सर्व विभाग प्रमुख, पदाधिकारी, कार्यकर्ते यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत आमदार शरद सोनवणे आढावा घेत असताना कोणतेही कारण नसताना त्यांनी आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोकराव उईके यांना अश्लील शब्द वापरून जाहीररित्या अपमानित केले आहे. हा आदिवासी मंत्र्याचा अपमान नसून सर्व आदिवासी समाजाचा अपमान आहे. या वक्तव्याचा ट्रायबल फोरमच्या वतीने जाहीर निषेध करण्यात येत आहे. आमदार शरद सोनवणे यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा आदिवासी समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा ट्रायबल फोरम संघटनेने दिला आहे. यावेळी निवेदन देताना ट्रायबल फोरमचे जिल्हा उपाध्यक्ष अंकित नैताम, बंडू सोयाम, संभा मडावी, ॲडव्होकेट अनिल किन्नाके, दयानंद सोयाम, सुनील शिडाम, अक्षय शिडाम, श्याम अर्के, नागेश्वर मडावी, विवेक कोडापे, रमेश गेडाम, सुधीर मडावी, दौलत मडावी, निकेत आत्राम, नागोराव इंचोळकर, पवन कुडमते, गजानन कुरसंगे, ज्ञानेश्वर सोयाम, मनोहर कोटनाके, जयपाल मेश्राम, अजय आत्राम, शिवा मेश्राम, हर्षल परचाके, लखन मेश्राम, मोरेश्वर सोयाम, नागोराव गेडाम, अनिल आत्राम, हनुमान मेश्राम, रवी मेश्राम, नरेंद्र शिडाम, विष्णू कोवे, शंकर करपते, सुरेश गेडाम, अमित वासरीकर, संतोष पेंदोर आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.